नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Majhi Aai Marathi YouTube channel. आमचे संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका.
कधी मातेला पाहिन मला धीर नाही, अन त्या काळूबाईच्या दर्शनाची झाली मजला हो गाई. अहो बाजू हाकी बाजू हाकी वज डोईला, बाजू हाकी वज डोईला न बाई मला जायाच काळूबाईला. बाजू हाकी वज डोईला न बाई मला जायाच काळूबाईला.
बाई मला जायाच काळूबाईला. बाजू हाकी वज डोईला बाई मला जायाच काळूबाईला.
बाजू हाकी वज डोईला न बाई मला जायाच काळूबाईला. बाजू हाकी वज डोईला न बाई मला जायाच काळूबाईला.
बाजू हाकी वज डोईला बाई मला जायाच काळूबाईला. बाजू हाकी वज डोईला बाई मला जायाच काळूबाईला.
ओ मला जायाच काळूबाईला, मला जायाच काळूबाईला.
मला जायाच काळूबाईला बाई मला जायाच काळूबाईला. बाजू हाकी वज डोईला बाई मला जायाच काळूबाईला.
अहो पुन्हा सोडिल मी वाईला आलो, तिथं काल वस्तीला मी धावून गेलो.
बरोबर.
अहो त्या काळूबाईच्या दर्शनाची झाली मजला घाई, अन तिच्या विना मला इथं कुणी नाही. रूप पाहून जीव थरावला, रूप पाहून जीव थरावला न बाई मला जायाच काळूबाईला. बाजू हाकी वज डोईला न बाई मला जायाच काळूबाईला.
बाजू डोईला बाई मला जायाच काळूबाईला. बाजू हाकी वज डोईला बाई मला जायाच काळूबाईला.
हो हो बाजू हाकी वज डोईला न बाई मला जायाच काळूबाईला. बाजू हाकी वज डोईला बाई मला जायाच काळूबाईला.
बाजू हाकी वज डोईला बाई मला जायाच काळूबाईला. बाजू हाकी वज डोईला बाई मला जायाच काळूबाईला.
ओ मला जायाच काळूबाईला, मला जायाच काळूबाईला,
मला जायाच काळूबाईला, मला जायाच काळूबाईला.
ओ बाजू हाकी वज डोईला न बाई मला जायाच काळूबाईला. बाजू हाकी वज डोईला न बाई मला जायाच काळूबाईला.
बाजू हाकी वज डोईला बाई मला जायाच काळूबाईला. बाजू हाकी वज डोईला बाई मला जायाच काळूबाईला.
अहो श्रद्धा भोळी मी मांढरला जाईन, तिथं काळूबाईच दर्शन मी घेईन. अहो त्या काळूबाईच मन लई मोठ, अन दरवर्षाला मी घेतो तिची गाठ भेट.
बर बर बर.
हा देह तिला मी वाहिला, हा देह तिला मी वाहिला, न बाई मला जायाच काळूबाईला. बाजू आकी बस डोईला, न बाई मला जायाच काळूबाईला.
बाजू हाकी वज डोईला बाई मला जायाच काळूबाईला. बाजू हाकी वज डोईला बाई मला जायाच काळूबाईला.
ओ मला जायाच काळूबाईला, मला जायाच काळूबाईला,
मला जायाच काळूबाईला, मला जायाच काळूबाईला.
हो हो बाजू हाकी बस डोईला, न बाई मला जायाच काळूबाईला. बाजू हाकी बस डोईला, न बाई मला जायाच काळूबाईला.
बाजू हाकी वज डोईला बाई मला जायाच काळूबाईला. बाजू हाकी वज डोईला बाई मला
जायाच काळूबाईला.